नमस्कार मित्रांनो, किरण स्पर्धा परीक्षेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण बघा रेल्वे या टॉपिकवरती काय गणित बघणार आहे. बघा, रेल्वेच्या बेसिक गोष्टी बऱ्याच जणांना रेल्वे हा टॉपिक आहे ना बराच अवघड जात असतो, पण का अवघड जातो तर लक्षात घ्या की त्याच्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहीत नसतात. तर बेसिक गोष्टी जर माहीत असतील तुम्हाला तर तुम्हाला रेल्वे हा टॉपिक बिलकुल पण अवघड जाणार नाही. तर बघा बेसिक गोष्टी काय आहेत तर सांगतो. बघा पहिलं सूत्र आहे, बघा ही तीन सूत्र आहेत रेल्वेचे, तीन सूत्र तुमचे तोंडपाठ पाहिजेत. म्हणजे बघा वेग बरोबर अंतर छेद वेग गुणुले अठरा छेद पाच. नंतर बघा दुसरं सूत्र आहे वेळाचं, वेळाचं सूत्र बी बघा अंतर छेद वेग गुणुले अठरा छेद पाच. तिसरं सूत्र आहे बघा आपलं अंतर बरोबर वेळ गुणुले वेग गुणुले पाच छेद अठरा. बघा वेग वेग काढत असता की नाही अठरा छेद पाच ने गुणायचे, वेळ काढत असता की नाही अठरा छेद पाच ने गुणायचे, पण अंतर काढायचं असेल तर तुम्हाला किती ने गुणायचं आहे, पाच छेद अठरा ने गुणायचे. बघा अजून काय माहित पाहिजे आपल्याला, तर रेल्वेचं गणित आहे वेगांचं. तर वेगांच्या बाबत बघा रेल्वे जर दोन रेल्वे असतील आणि ते विरुद्ध दिशेने, म्हणजे एक रेल्वे बघा इकडून येते समजा आणि एक दुसरी रेल्वे ह्या साईडने येते, म्हणजे दोघं एकमेकांच्या रेल्वे विरुद्ध दिशेने येतात, तर वेगांची काय करायची फक्त लक्षात ठेवा, वेगांची करायची बेरीज. जर दोन ट्रेन विरुद्ध दिशेने येत असतील, मग एक रेल्वे इकडून येते एक रेल्वे तिकडून येते, विरुद्ध दिशेने एकमेकाच्या दिशेने येत असतील तर वेगांची काय करायची बेरीज. त्याच पद्धतीचं खाली दिलेलं आहे बघा, एकाच दिशेने दोन्ही रेल्वे चालले असतील तर वेगांची काय करायची वजाबाकी. त्याच पद्धतीने बघा किलोमीटर प्रति तासाचं रूपांतर, किलोमीटर प्रति तासाचं रूपांतर मीटर सेकंद मध्ये जर करायचं असेल तर त्याला किती गुणायचे, पाच छेद अठरा ने गुणायचे. ही गोष्ट पण माहिती बघा, किलोमीटर प्रति तासाचं रूपांतर जर मीटर सेकंद मध्ये करायचं असेल तर पाच छेद अठरा आणि मीटर सेकंदाचे रूपांतर जर किलोमीटर प्रति तासामध्ये करायचं असेल तर अठरा छेद पाच ने गुणावं लागणार आहे. बघा आपण जे सूत्र बघितलेले आहेत त्या ज्या बेसिक गोष्टी बघितल्या, सूत्र बघितल्या आहेत, त्याच गोष्टीवरती बघा ह्या गोष्टी अवलंबून आहेत. ही गणित तर त्याच्यावरती सुटणार आहेत, जे तुम्हाला माहित असतील तर सुटणार आहेत, नाही तर नाही. बघा एक रेल्वे ताशी नव्वद किलोमीटर वेगाने जात असल्यास तिचा मीटर सेकंदामध्ये वेग काढा. बघा किलोमीटर प्रति तासात वेग दिलेला आहे, कशात दिलाय, किलोमीटर प्रति तास, आणि विचारलाय कसा मीटर सेकंदामध्ये. तर बघा त्याला आपल्याला किती गुणायचंय, पाच छेद अठरा ने. किलोमीटर प्रति तासाचं रूपांतर मीटर सेकंद मध्ये करताना पाच छेद अठरा ने गुणावं लागेल, म्हणजे नव्वद गुणुले पाच छेद अठरा. मग बघा अठरा एका अठरा, अठरा पंचे नव्वद, पाचा पाचा पंचवीस, तर पंचवीस मीटर सेकंद.
एकोणनव्वद.